या कार्याच्या माध्यमातून राहुरी आणि पंचक्रोशीच्या परिसराच्या वतीनं मी शिवाजी नाना सागर यांना विनंती करतो, विनीत करतो की आपण कृपया दोन मिनिटाच्या आदरांजलीसाठी कृपया मंचावर यावं. आदरणीय शिवाजी नाना सागर.
आज आपण कर्डिले साहेबांना आदरांजली वाहण्यासाठी असंख्य कार्यकर्ते आणि वास्तविक माझ्या लाडक्या बहिणी
सत्यजित दादा कदम, नाना एकच मिनिट, ना नाना एकच मिनिट. देवळालीचे माजी नगराध्यक्ष सत्यजित दादा कदम, दादा इकडे पुढे या. सत्यजित दादा स्टेजवर या इकडे. नाना कंटिन्यू करा.
आणि संपूर्ण व्यासपीठ अर्ध्यावरती डावमोडीला सोडून गेले तुम्ही आम्हाला, आठवण येते क्षणाक्षणाला. जमिनीशी नाळ जोडणारा सहकारातील सम्राट, कट्टर हिंदुत्ववादी, संतांचा विठ्ठल आपल्यातून गेला. मी आपल्या सर्वांच्या वतीनं या नेत्यास विनम्र अभिवादन करतो. कर्डिले साहेबांचा जीवनपट सर्वांनी सांगितला, सर्वांना ज्ञात आहे, पण मी कर्डिले साहेबांचा थोडक्यात जीवनपट सांगू इच्छितो. एक सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेला हा व्यक्ती, दूध घालणारा व्यक्ती, दुधाच्या पैशावर गुजराण करणारा व्यक्ती, बानेश्वर मंडळ स्थापन केलं पुरानगरला आणि वास्तविक पाहता त्याच्यातून सरपंच पदाची धुरा सांभाळली. सरपंच पदापासून तर मंत्र्यापर्यंत सहा वेळा आमदारकी लढवणारा हा माणूस, हा माणूस प्रस्थापित नव्हता, हा माणूस विस्थापित होता. प्रस्थापित माणूस हा काही होऊ शकतो, पण विस्थापित माणूस सर्वसामान्य जनतेच्या पुढे गेलेला माणूस, सर्वसामान्य जनतेशी नाळ जोडणारा माणूस. मित्र हो, दोन हजार नऊ ला ज्यावेळेस कर्डिले साहेब राहुरी मतदारसंघात आले त्यावेळेस मी कर्डिले साहेबांच्या विरोधात होतो. मी कैलासवासी शिवाजीराव गाड्याचा प्रचारक होतो, पण कर्डिले साहेबांनी कधी अनादर केला नाही. माझ्या गावामध्ये, सासर गावामध्ये सोळा होतं कर्डिले साहेबांवरती, सोळा होतं, पण सात लाख अठ्ठावन्न हजार रुपयाची स्मशानभूमी मल्हारवाडी गावामध्ये देणारा, मनाचा मोठेपणा करणारा हा कर्डिले साहेब होता. कर्डिले साहेबांच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, मी बावीस दिवसापूर्वी कर्डिले साहेबांकडे गेलो आणि साहेबांना म्हणलं, साहेब आमच्या राहुरी तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीमध्ये साहेब.
लोकांचं फार नुकसान झालं. तालुक्यातल्या तहसीलदारला फोन केला, सर्वांचे पंचनामे सरसराट करा. आजही तुमच्या कापसाचे पैसे न होण्याच्या अगोदर अतिवृष्टीचे पैसे तुमच्या खिशात आले, हे विसरून जाऊ नका. जनतेला हे विसरून जाऊ नका. याला पुण्याई पण पालकमंत्र्याचे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये साडेआठशे कोटीचा निधी, महाराष्ट्रात इतका जिल्ह्यात कुठं निधी नाही. नामदार साहेब बांधावर गेले, सर्वांच्या प्रतीक्षा पाहिली, साडेआठशे कोटीचा निधी या अहिल्यानगर जिल्ह्याला देणारा या महाराष्ट्राचा जलसंपदा मंत्री पालकमंत्री राधाकृष्ण विखे आहे. कामं विसरून जाऊ नका. अक्षय दादा, तुम्ही काळजी करू नका. वास्तविक पाहता तुमच्या शेजारी राम लक्ष्मणाची जोडी आहे. टायगर अभी जिंदा है, टायगर अभी जिंदा है. पण मित्र, एक ध्यानात ठेवा, खासदारकीला जी चूक केली ती आजही पुढे लंके दहन झालं त्याचं, त्या लंकेचं पुढे लंके. अरे त्या भावनेच्या भरात गेले आणि या जिल्ह्याचं नुकसान केलं तुम्ही नुकसान. महाराष्ट्रात एकमेव खासदार असा आहे. महाराष्ट्रात मी साहेब दादा मला काही देऊ नका, माझी शेती भरपूर आहे, पण तुमची अतिशयोक्तीला गणना करीत नाही. महाराष्ट्रात पडलेला खासदार महिन्याच्या आतमध्ये कामाला लागलेला फक्त सुजय दादा विखे, फक्त सुजय दादा विखे. अठरा दिवस झाले स्वतःचे वडील वारले, महिना झाला नाही महिना, पण नावात काय अ अ शब्दात आचरण, आधार, आई अशा पद्धतीने अक्षय सुद्धा अठरा दिवसात बाहेर पडला. काळजी करू नका अक्षय दादा, काळजी करू नका. राम लक्ष्मण तुम्हाला जर जोडीला असले ना, तेहतीस हजार काय तुम्ही आमदारकीच्या टायमाला सांगता सभेत सांगता सभेत अक्षय दादांचं भाषण ऐकलं, मला वाटत नव्हतं अक्षय दादा एवढं बोलतील. अरे अक्षय दादा शेवटच्या भाषणात सुद्धा तुम्ही दहा बारा हजार मताचा फरक पाडलेला आहे, दहा बारा जनता रडायला लावली तुम्ही, जनता शेवटच्या भाषणामध्ये जनता रडायला लावली. आणि कर्डिले साहेबाचं दोन हजार चोवीसचं इलेक्शन हे निमान इलेक्शन, पन्नास टक्के इलेक्शन अक्षय दादांनी केलंय. कारण कर्डिले साहेबांना चिकनगुन्याचा आजार होता, मी ते बोलणं उचित होणार नाही, पण मला माहिती मी पण बावीस दिवस कर्डिले साहेबाचा रात्रीचा डे नाईट प्रचार केलेला आहे. आणि आता तर विचारू नका, मी तर झोपच घेणार नाही. कोणी काही सांगितलं ना, दादा दादा तुमची विखे कुटुंब हे व्यक्ती नाही, हे विचाराचं साम्राज्य आहे. विखे कुटुंबाच्या विचाराच्या साम्राज्यामुळं दीनदलित, शेतमजूर, कष्टकरी साऱ्यांची सेवा करणारे कुटुंब आहे. हे कुटुंबाच्या बरोबर ज्याची नाळ जोडली, माझी नाळ मुळात खरे वास्तविक शिवाजी गाड्यांनी मला संचालक केलं आणि मी त्या मुळा संचालक, कोण सागर कोण मी एक सर्वसामान्य गरीब माणूस, पण दादा बरोबर मला पाच वर्ष मुळा काम करण्याची संधी मिळाली. माझी दादाची राज जुळली. एक फोन केला दादाला, दादा वेळ घालत पेशंट ऍडमिट करायचं जागा नाही, दादा लगेच जागा काय. आणि दादा रात्रंदिवस, अरे आदल्या दिवशी कर्डिले साहेब एवढा देशात कार्यक्रम नाही, अशा कार्यक्रमाला कर्डिले साहेब इथे कुटुंबात गेले, तिथं जेवले. दुसऱ्या दिवशी शेत पूजन मध्ये भांडे वाटपाचा कार्यक्रम होता. अचानक कर्डिले साहेब आपल्याला सोडून गेले. पण सोडून जरी गेले, काही वाटत होतं विरोधक काही बोलतात दादा आता अक्षय दादाला जमणार नाही, अक्षय दादाला प्यायला न. अरे मूर्ख हो, माशाच्या पिल्लाला पुढे पोहायचं शिकावं लागत का? अरे त्यांच्यापेक्षा कर्डिले साहेब माझा बोलतो, माझ्यापेक्षा ऍक्टिव्ह, मग अक्षय दादा कमी राहणार आहे का? कमी राहणार नाही. निवडणुकीला राम लक्ष्मणाची जोडी मिळालेली, अनेक बोलता येतं. आणि हे विखे कुटुंब, जगताप कुटुंब, कर्डिले कुटुंब. तुम्हाला सुगरण नावाचा पक्षी माहिती आहे? सुगरण आहे का माहिती आहे? हो सुनील भाऊ, सुगरण नावाचा पक्षी तो काय करतो? चुचीत एक एक गवताची काडी आणतो, गवताची काडी आणतो, विहिरीच्या कडेला पिपळाचं किंवा वडाचं झाड पाहतो. वडाचं झाड पाहिल्यानंतर त्या कोट्याला आकार कसा देतो? आकार कसा देतो? अंडी घालीत असताना ती अंडी पडली नाही पाहिजे, आपले पिल्ल त्या कोट्यात जन्मले ते विहिरीत पडले नाही पाहिजे, अशा पद्धतीनं कोटं लागत असतो. कोटं ते सुगरण नावाची पक्षी. अशा पद्धतीचे विखे कुटुंब आहे. या विखे कुटुंबांनी प्रत्येक महाराष्ट्रात जिल्ह्यात नाव जोडलेले. अठ्ठावीस कोटी रुपये आता कर्डिले साहेबांनी निधनाच्या अगोदर पुरणवाडी, चिंचाळा, गरडगाव, म्हैसगाव, शिरी, चिकलठाण अठ्ठावीस कोटी रुपये दिले. अरे दोन कोटी एकोणीस गाव पाणी पुरवठ्याच्या योजनेला दोन कोटी दिले. चौदा गाव पाणी पुरवठा योजना घर घर करीत राहिली, तिला दोन कोटी रुपये दिले. अरे चौदा गाव पाणी पुरवठ्याची मोटर फेल झाली, बुऱ्हाणनगरची मोटर चौदा गाव पाणी पुरवठ्याची. अशा पद्धतीनं या माणसांनी कामं केलेले. आपल्याला या कामाचा सुद्धा आपल्याला लक्षात ठेवा, केंद्रात राज्यात सरकार भाजप आहे, चुका जर झाल्या भरून येणार नाही. दादाच्या बाबतीत चूक केली की आज भरून येणार नाही. मला शेले आपण चुका केल्या नाही, ज्यांनी केल्या त्यांना तो पस्तावा येणार आहे. आणि कोणी कोणाच्या मागे जाऊ नका. वास्तविक पाहता ह्या राम लक्ष्मणांनी जर ठरवलं हे भाजप ते अजित दादा राहिलं काही एकनाथ मामा शिंदे ते मदत करते, साऱ्यांनी मदत जर केली आपल्या राहुरी तालुक्यामध्ये. मी एकच सांगू इच्छितो, लई बोलण्यात माझ्या नाही, कारण लई नको होते. दादा कर्डिले साहेबांनी बागळा नंदूर गटामध्ये कैलासवासी शिवाजीराव दादांचं निधन झालं. भाजपाची भरपूर मोठी सत्ता होती, ताकद होती, तरी नामदार कर्डिले साहेब, सुजय दादा, राधाकृष्ण विखे साहेब जलसंपदा मंत्री यांनी अठरा गावामध्ये ते इलेक्शन बिनविरोध करायचं ठरवलं. बिनविरोध धनराज गाडेला या जिल्हा परिषदेमध्ये देण्याचा मान या मंडळींनी घेतलेला आहे. राजू रांगळे गेले, मोनिका ताईला बिनविरोध जिल्हा बँकेमध्ये घेतले. शेळके उदयसिंह शेळके गेले, बिनविरोध नंदिनी ताईला घेतलं. जयंतराव ससाने गेले, कारण ससाण्याला सुद्धा बिनविरोध जिल्हा बँकेत घेण्याचा मान या नेत्यांनी मिळवलेला आहे. या नेत्यांनी जर ठरवलं सारं सुव्यवस्थित होणार आहे. उद्याच्या काळामध्ये आपण सर्वांनी एवढं मोठं प्रेम केलं, सतत त्यांच्याबरोबर गेलो. इथून पुढच्या काळात सुद्धा आपण प्रामाणिकपणे हात वर करा, हात वर कोणाच्या हातावर होत नाही, सारे जण प्रामाणिकपणे हात वर करा आणि उद्याच्या होणाऱ्या पोटनिवडणुकीमध्ये अक्षय दादाला समोरच्याचं डिपॉझिट जप्त करा आणि राहिलेले स्वप्न कर्डिले साहेब पूर्ण करा, हीच विनंती करतो आणि ही साहेबांना आदरांजली वाहतो. मला संयोजकांनी एवढ्या मोठ्या गरीब माणसाला बोलण्याचा मान दिला त्याबद्दल मी संयोजकांचे आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय श्रीराम.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी S R B न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.